एक सामान्य ज्यूस विक्रेते ते संगीत सम्राट आणि टी सिरीजचे संस्थापक gulshan kumar यांची 28 वर्षापूर्वी झालेली निर्घृण हत्या ही अजूनही बॉलिवूडची भळभळती जखम आहे. 22 ऑगस्ट 1997च्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे gulshan kumar अंधेरीतील जितेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी आले होते. त्यावेळी परिसरात आधीच दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्यावर अगदी जवळून बेछूट गोळीबार केला. 16 गोळ्या झाडल्यानंतर gulshan kumar यांच्या शरीराची अक्षरशः चाळणी झाली होती. त्यामुळे काही सेकंदातच ते जागेवर कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. मंडळी, या हत्या प्रकरणानं त्यावेळी संपूर्ण देश हादरला होता. आता हेच प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय, कारण त्या हत्येतील जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला मुख्य आरोपी आणि कुख्यात शूटर अब्दुल रऊफ उर्फ daud merchant याचा छत्रपती संभाजीनगर येथील हर्सूल जेलमध्ये मृत्यू झालाय. 8 जानेवारीच्या सकाळी त्याला हृदयविकाराचा दुसरा झटका आला आणि त्यात तो मरण पावला. त्यापूर्वी 30 डिसेंबरला देखील त्याला हृदयविकाराचा सौम्य झटका आला होता. त्यावेळी त्याला घाटी येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्यानं त्याला पुन्हा 4 जानेवारीला हर्सूल जेलमध्ये हलवण्यात आलं. दरम्यान एकदा त्याने मृत्यूला चकवा दिला, पण चौथ्या दिवशी त्याचा अंत झाला. हा daud merchant होता कोण आणि त्याने gulshan kumar यांची हत्या का केली होती, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, gulshan kumar यांची कहाणी दिल्लीतून सुरू होते. दर्यागंजमध्ये त्यांच्या वडिलांचं एक ज्यूसचं दुकान होतं. gulshan kumar लहानपणी या ज्यूसच्या दुकानावर बसायचे. कालांतरानं त्यांच्या वडिलांना दुसरा एक व्यवसाय चालू केला. त्यात कॅसेट आणि टेप विक्री तसेच दुरुस्तीचं काम त्यांच्या हाती पडलं. gulshan kumar यांची त्यांना मदत व्हायची. दुकान बऱ्यापैकी सुरू होतं, पण यातून gulshan kumar यांना म्युझिक इंडस्ट्रीत काम करायची कल्पना सुचली. ते मुंबईत आले आणि स्वस्तात कॅसेट बनवू लागले. ते स्वतः प्रचंड धार्मिक असल्यानं त्यांनी धार्मिक गाण्यांपासून सुरुवात केली. जे गायक मंदिरात किंवा भजनामध्ये देवाधर्माची गाणी गायचे, त्यांच्या आवाजात गाणी रेकॉर्ड करून gulshan kumar त्या कॅसेट विकायचे. हळूहळू या कॅसेटला प्रसिद्धी मिळू लागली. काही गायकांचे आवाज आणि त्यांची भक्तिगीतं लोकांना प्रचंड आवडायला लागली. त्यातच कॅसेट स्वस्त असल्यानं लोक जास्त खरेदी करू लागले. कॅसेट किंग म्हणून gulshan kumar ओळखले जाऊ लागले. पुढे बॉलिवूडमधील अनुराधा पौडवाल, सोनू निगम, कुमार सानू यांच्यासारखे कित्येक गायक gulshan kumar यांच्या कॅसेटमुळे प्रसिद्धीत आले. 90च्या दशकात तर टी सिरीज ही खूप मोठी म्युझिक कंपनी म्हणून उदयास आली होती. अनेक चित्रपटांची गाणी याच कंपनीकडून बनवली जायची. याशिवाय टी सिरीजने अनेक सिरियल आणि हिंदी चित्रपट देखील प्रोड्यूस केले. gulshan kumar यांचे छोटे बंधू किशन कुमार मुख्य अभिनेता असलेल्या बेवफा सनम या चित्रपटांचंही टी सिरीजनं दिग्दर्शन केलं होतं. पुढे एकामागून एक असं यश मिळत गेलं आणि टी सिरीज कंपनीचा टर्नओव्हर जवळपास 350 कोटीपर्यंत पोहोचला.
1993मध्ये तर gulshan kumar हे सर्वाधिक टॅक्स भरणारे उद्योगपती ठरले होते. दुसरीकडे नदीम श्रवणची जोडी सुद्धा फेमस म्युझिक डायरेक्टर बनली होती. यातील नदीम सैफीसोबत gulshan kumar यांचे मतभेद वाढले होते. याच काळात मायानगरी मुंबई दहशतीच्या छायेखाली होती. अंडरवर्ल्डची ताकद शहरात वाढू लागली होती. दाऊद इब्राहिमचा राईट हँड समजला जाणारा अबू सालेम चांगला सक्रिय झाला होता. 93च्या मुंबईतील साखळी बॉम्ब स्फोटांनी देश हादरून गेला होता. या हल्ल्यातून मुंबई सावरते न सावरते तोच 12 ऑगस्ट 1997ला gulshan kumar यांची हत्या झाली. त्यावेळी अब्दुल उर्फ daud merchant हा अबू सालेमचा अतिशय विश्वासू साथीदार होता. तो शार्प शूटर म्हणून ओळखला जात होता. त्या काळी एखाद्याची सुपारी घेऊन अचूकपणे हत्या करण्यात मर्चंट आघाडीवर होता. अशातच gulshan kumar यांना अंडरवर्ल्डमधून धमकीचे कॉल आले. अबू सालेमने त्यांना 2-3 वेळेस फोन करून 10 कोटी रुपयांची खंडणी मागितली, पण gulshan kumar यांनी दरवेळी नकार दिला. इतक्या पैशात तर मी वैष्णोदेवी मंदिरात भंडारा आयोजित करेल असं gulshan kumar यांनी धाडसानं सुनावलं होतं. पण अबू सालेमला याचा खूप राग आला. अंडरवर्ल्डला हलक्यात घेतल्यामुळं त्याचे परिणाम भोगावे लागतील आणि इथे राहून आता खूप पूजा केली, आता वरती जाऊन पूजा कर असं अबू सालेमकडून सांगण्यात आलं. पुढे gulshan kumar यांच्या हत्येचा कट रचला जाऊ लागला. दरम्यान याबद्दलची संपूर्ण माहिती मुंबई पोलिसांना मिळाली होती. एप्रिल 1997 पासून मुंबई पोलिसांनी gulshan kumar यांची सुरक्षा देखील वाढवली आणि त्यांना सर्व गोष्टींची कल्पना दिली. काही दिवस तुम्ही मंदिरात एकटे जाणे टाळा असंही सांगितलं, पण gulshan kumar यांनी ऐकलं नाही. अखेर 12 ऑगस्ट 1997ला गुलशनजी दर्शनासाठी मंदिरात आले असताना मोटारसायकलवर आलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्यावर 16 गोळ्या झाडल्या. या हत्येप्रकरणातला मुख्य आरोपी होता कुख्यात शूटर अब्दुल रऊफ उर्फ daud merchant. या आरोपीला कोर्टाने 2002 मध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती, तर इतर 18 जणांना पुराव्याच्या अभावी सोडून दिल्याच्या बातम्या आहेत. त्यात नदीम श्रवण जोडीतील संगीतकार नदीम सैफीचंही नाव होतं. घटनेच्या वेळी तो इंग्लंडमध्ये असल्याचं सांगितलं जातं आणि त्यानंतर बराच काळ तो तिथेच राहिला. तर अबू सालेम सध्या मुंबईतील ऑर्थर रोड जेलमध्ये आहे. 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट आणि इतर गुन्ह्यांसाठीची जन्मठेपेची शिक्षा तो भोगतोय. त्याच्या सांगण्यावरून gulshan kumar यांची हत्या करणारा त्याचा साथीदार दाऊद मर्चंटला मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. 2003मध्ये त्याला येरवडा जेलमधून छत्रपती संभाजीनगरच्या हर्सूल जेलमध्ये हलवण्यात आलं होतं. दरम्यान 2009मध्ये त्याला पॅरोल रजेवर सोडण्यात आलं, पण जेल बाहेर पडल्यानंतर त्यानं पोलिसांची दिशाभूल केली आणि तो फरार झाला. तब्बल 8 वर्षे फरार राहिल्यानंतर अखेर 2016-17मध्ये पोलिसांना त्याचा पुन्हा अटक करून हर्सूल जेलमध्ये टाकलं. अलीकडच्या काळात त्याची प्रकृती खराब झाली होती. त्यातच त्याला हृदयविकाराचे 2 झटके आले. पहिल्या वेळी तो वाचला, पण दुसऱ्या झटक्यात 8 जानेवारीच्या सकाळी तो मरण पावला. मंडळी, gulshan kumar यांच्या हत्येनंतर टी सिरीज कंपनीची सगळी जबाबदारी त्यांचा भाऊ अभिनेता किशन कुमार आणि त्यांचा मुलगा भूषण कुमार यांच्या खांद्यावर पडली. वडिलांची हत्या झाली तेव्हा भूषण कुमार 20 वर्षांचे होते. निर्माता म्हणून सध्या ते कार्यरत आहेत. gulshan kumar यांना 2 मुली आहेत, तुलसी आणि खुशाली कुमारी. तुलसी गायिका आहे, तर खुशाली ही फॅशन डिझायनर, गायिका आणि अभिनेत्री सुद्धा आहे. gulshan kumar यांच्या आयुष्यावर टी सिरीजनं मोगुल नावानं बायोपिक करण्याची घोषणा केलेली आहे. मागील अनेक वर्षांपासून हा प्रोजेक्ट रखडलेला असून gulshan kumar यांचा रोल करण्यासाठी अक्षय कुमार, रणबीर कपूर, आमिर खान या अभिनेत्यांची नावं चर्चेत आहेत. gulshan kumar यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट लवकरच पाहायला मिळावा अशी अपेक्षा त्यांच्या चाहत्यांकडून व्यक्त केली जाते. बाकी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.